हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी आणि हे समोर दिसणारं कबूतर आज तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहोत. तर आज सकाळी सकाळी आम्ही लवकर जागे झालेलो आहोत. ते कबूतर पण बरं का, मी माझी गोष्ट नाही सांगते, ते कबूतर. तर बाहेर थंडी असल्यामुळे थोडं उशिरा उठलो आहे. आज थोडंसं शाळेत उशिरा जायचं होतं त्यामुळे. तर बाहेरचं वातावरण बघून तुमच्या लक्षात येतच असेल की आमच्याकडे प्रचंड प्रमाणात थंडी आहे आणि आवाजावरनं लक्षात येत असेल की मला अजूनही बरं वाटत नाही. तर त्यासाठी मला काढा बनवायचा म्हणून घेतली तुळशीची पानं, टेचून घेतलेलं आलं आणि गवती चहा. इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यात मी आता एक एक जिन्नस टाकून घेते. टाकलं आलं, त्यानंतर तुळशीची पानं आणि गवती चहा. या सगळ्या गोष्टी औषधी वनस्पतीमध्ये मोडतात, गुणकारी आहेत. या रेग्युलर तुम्ही घेतल्यात तरीसुद्धा चालतात. चहामध्ये आलं तर रोजच घेता तुम्ही सगळे, पण यामध्ये प्लस मी लवंगा घेतल्या आहेत, मिरे घेतलेत आणि दालचिनी घेतली. जेवढ्या गरम मसाल्यांमधल्या गोष्टी माझ्याकडे आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर यात फक्त काय टाकायचे, थोडीशी साखर आणि गवती चहा, आपलं चहा पावडर. तर मी ती टाकून घेते आणि त्यानंतर मस्त गरमागरम चहा तुमच्यासोबत शेअर केला असता हो, पण तुम्ही कुठे मी कुठे आणि मग कसं देणार ना, मग माझा मीच घेते. तर बघू शकता इथे मी चहा पावडर टाकली आहे आणि आता मस्त असा वाफाळलेला चहा घेत घेत तर बघू शकता ही गॅलरी मी याच गोष्टीसाठी तयार केली, पण बऱ्याचदा मला ह्या गोष्टीसाठी वेळच नाही मिळत. का तर सकाळी शिवमची शाळा असते, शाळेत जाते मी शिवमसोबत. या टायमिंगला तर मी घरातनं बाहेर पण पडलेली असते 6:45ला. तर इथे जी झाडं लावलेली आहेत त्यांच्यासोबत चहा घेण्याचा आनंद काही वेगळाच असतो. ही गोष्ट तितकीच खरी आहे की म्हणजे असतं ना ते गावाकडे शहराकडे, तर गावाकडे ते गावाकडचं आयुष्य नाही मिळू शकत, पण एक छोटीशी गॅलरी जिथे स्वतःचा स्पेस, स्वतःची वेळ फक्त 10-15 मिनटं मी घालवू शकते अशी ही जागा. तर इथे मस्त अशी मी झाडं लावलेली आहेत आणि ती झाडं बघत किंवा इतर काही गोष्टींचे विचार करत मी मस्त असा गरमागरम काढा प्लस चहा घेते आहे. तुमचाही असा एखादा कॉर्नर, एखादा स्पेस तुम्ही स्वतःसाठी तयार करा. खरं तर हा स्पेस मला अजून खूप छान डेकोरेट करायचा आहे, पण तो डेकोरेट झाल्यानंतर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथे बसून खूप दिवसानंतर निवांत मी माझ्या झाडांसोबत गप्पा मारत होते.
तर पटापट चहा पिऊन पण बाकीची कामं होती, पटापट आवरायचं होतं. पण मस्त अशी चहा आणि आपला एकांत हे एन्जॉय करून झाल्यानंतर मी थालीपीठाचं पीठ भिजवून घेतलं आणि थालीपीठ करून घेणार होते नंतर. तर आज शाळेमध्ये कुटुंब दिन आहे आणि त्याच्यासाठी जायचं आहे. तर मी फ्रेश होण्याआधी पीठ भिजवून घेतलेलं आहे. शिवमचे बाबा नाईट शिफ्टला गेलेत, ते घरी यायचेत अजून, उशीर होतो जरा यायला. तर तोपर्यंत बाकीची सगळी कामं आवरून ठेवते, म्हणजे ते आल्यानंतर फ्रेश होऊन नाश्ता करून आणि मग आम्ही शाळेत जाऊ. खरं तर हा जो लूक आहे तो थंडीमुळे आहे, खरंच खूप प्रचंड प्रमाणात थंडी आहे इकडे. तर थालीपीठ करून घेतलेलं आहे, बाकीचं असं काहीच काम नाही आहे. बरंच काम आता असं झालं आहे ना की बघू शकता पसारा वगैरे मी सगळं रात्रीच आवरून ठेवते, कारण सकाळची शाळा असते आणि सकाळी शाळेत लवकर जायचं असतं, त्यामुळे सगळी कामं करून ठेवते आधीच. त्यामुळे तर चला तर मग मी फ्रेश होऊन घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. बाय. त्यानंतर निघालो आम्ही शाळेत जाण्यासाठी. तर शाळेत जाण्याचा हा आमचा रेग्युलर रूट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर नसेल तर सांगते. शिवमला मी स्वर्णात पुनर्वसन केंद्र कोथरूड येथे घेऊन जाते, त्याची वाचा भाषा प्रशिक्षण वाढवण्यासाठी. तर तिथे फक्त मीच नाही तर माझ्यासारख्या भरपूर साऱ्या आया आलेल्या असतात. बघू शकताय कुटुंब दिन आहे, कुटुंबातल्या बऱ्याच व्यक्ती आलेल्या आहेत, पण यांना घरी बसवत नाही, ह्या तरी पण शाळेत येणारच. त्यात मी पण आहे. आम्हाला सांगितलं होतं आईनी कोणी शाळेत यायचं नाही, तरीसुद्धा आम्ही आलो होतो. त्यानंतर येता येता म्हाळुंगे गावात आम्हाला सुंदर असं मंदिर दिसलं, तिथे सप्त्याचा कार्यक्रम होता. तर म्हटलं चला जवळपास आलेलोच आहोत तर दर्शन घेऊन आणि त्यानंतर जाऊ. तर सगळ्यात पहिले मी ज्या मंदिरात आलेले आहे ते कालभैरवाचं मंदिर आहे, बघू शकताय. आणि मंदिराचा लूक मला बऱ्याच प्रमाणात साऊथ इंडियन टाईप वाटतोय. आपल्याकडची मंदिरं बऱ्याच प्रमाणात तशी होत आहेत. खरं तर ते लूक छान आहे, पण आपल्याकडचं ते आपण जपायला हवं असं मला वाटतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत तशाच, पण बऱ्याच प्रमाणात साऊथ इंडियन टच दिला जातो आहे. तरी ते सप्त्यामुळे बऱ्याच लोकांना राहण्याची सोय केलेली आहे, त्यामुळे बाहेरच्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात तुम्हाला पसारा दिसत असेल. त्यानंतर हे आहे हनुमान मंदिर.
मंदिर खूप मोठं आहे त्या मानाने. त्यानंतर इथेच छोटंसं असं तुकाराम महाराजांचं मंदिर बनवलेलं होतं. त्यानंतर सुंदर असं विठ्ठल रखुमाईंचं मंदिर होतं. म्हणजे मंदिरातच छोटी छोटी जागा बनवून केलेलं आहे. अतिशय सुंदर असं दिसत होतं. त्यानंतर इथे ज्ञानेश्वर माऊली होते. आणि त्यानंतर सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा मस्त अशी मूर्ती तिथे ठेवलेली होती. तर बघू शकताय, सुंदर असा मंडप होता. संध्याकाळी इथे कीर्तन होतात 7 दिवसासाठी. खरं तर मी हे पहिल्यांदाच बघते आहे. खरंच खूप सुंदर. समोर महाराजांची गादी आणि ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल रुक्माई आणि तुकाराम महाराज. अगदी मस्त असं गणित बसते. हे सगळे असतील आणि कीर्तन असेल, खूप सुंदर. म्हणजे हा सप्ताह जी लोकं करतात ना, त्यांच्यासाठी पंढरीच इथे आल्यासारखा अनुभव असतो. खरंच खूप सुंदर. त्यानंतर तिथेच महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम होता. महाप्रसाद म्हणण्यापेक्षा जोपर्यंत सप्ताह चालू आहे तोपर्यंत रोजच तिथे प्रसादाचा कार्यक्रम आहे. तर मस्त असा पुलाव होता, बुंदी होती आणि कोशिंबीर तर इतकी सुंदर होती काय सांगू. त्यानंतर मला माझ्या मैत्रिणीच्या मुलाला बघण्यासाठी जायचं होतं. मी तिथे गेले. तिथून येताना बराच उशीर झाला. तर बघू शकता किचनवरती भरपूर सारा पसारा आहे. त्यानंतर शिवमच्या बाबांना आज खायचे होते कोथिंबीरचे मुटकळे. तर आमच्याकडे याला कोथिंबीरचे मुटकळेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही. हे वाक्य मी बऱ्याच दिवसांनी वापरलेलं आहे. तर पसारा पण आवरायचा आहे, जेवण पण करायचं आहे, अजून काही राहिलेली कामं पण करायची आहेत, बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. म्हणून म्हटलं आधी हे काम करावं. त्यानंतर मग मी भांडे घासले, फरशी पुसली, जेवण झालं, कपडे सुकत घातले, बरीच कामं झालेली आहेत. त्या कामं आवरत आवरत व्हिडिओ शूट करायचं लक्षात नाही राहिलं खरं तर. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडला की नाही, ही रेसिपी तुम्ही करता की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर मग मी आता कामं आवरून घेते. Bye bye.